महाराष्ट्र राज्याच्या विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी नवीन एकवीस जिल्ह्याची सध्या माहिती प्रस्तावित आहे. सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यांचं विभाजन करून नवीन एकवीस जिल्ह्यांची प्रस्तावित माहिती ही आपल्या समोर येत आहे. येत्या सव्वीस तारखेला याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात आजच्या व्हिडिओमधून नवीन एकवीस जिल्हे कोणकोणते आहेत या आजच्या व्हिडिओमधून आपण नक्की माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. यावेळी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे होते. हे सव्वीस जिल्हे कोणकोणते होते हे आपण पाहूया. ठाणे, कुलाबा म्हणजेच आताचे रायगड, रत्नागिरी, बृहमुंबई, नाशिक, धुळे, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद म्हणजेच आताचे संभाजीनगर, बीड, परभणी, उस्मानाबाद, नांदेड, बुलढाणा, अहमदनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, जळगाव, भंडारा आणि चंद्रपूर असे हे महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्वी सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर हळूहळू लोकसंख्या वाढत गेली. त्यानंतर वाढत्या लोकसंख्येनुसार रत्नागिरीचा सिंधुदुर्ग जिल्हा नव्याने तयार झाला. त्यानंतर संभाजीनगरचं विभाजन होऊन जालना जिल्हा तयार झाला. धाराशिवचं विभाजन होऊन लातूर जिल्हा तयार झाला. चंद्रपूरचं विभाजन होऊन गडचिरोली नवीन जिल्हा तयार झाला. त्यानंतर बृहमुंबईचं विभाजन होऊन मुंबई उपनगर हा जिल्हा तयार झाला. अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम जिल्हा तयार झाला. धुळ्याचं विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा तयार झाला. त्यानंतर परभणीचं विभाजन होऊन हिंगोली नवीन जिल्हा तयार झाला आणि भंडाराचं विभाजन होऊन गोंदिया जिल्हा तयार झाला. आणि नुकताच एक ऑगस्ट दोन हजार चौदा साली ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर जिल्हा तयार झाला. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याचे नवीन छत्तीस जिल्हे हे तयार झाले. त्यानंतर एकवीस navinjilhe कोणते असणार हे सुद्धा आपण जाणून घेऊया.
लातूरचं विभाजन होऊन उदगीर हा नवीन जिल्हा तयार होत आहे. त्यानंतर बीडचं विभाजन होऊन अंबेजोगाई हा नवीन जिल्हा तयार होतोय. नाशिकचं दोन प्रकारे विभाजन, मालेगाव आणि कळवण ह्या नवीन जिल्ह्यामध्ये विभाजन होत आहे. त्यानंतर नांदेडचं किनवट या नवीन जिल्ह्यामध्ये विभाजन होत आहे. ठाण्याचं दोन प्रकारे विभाजन होत आहे, कल्याण आणि मीरा भाईंदर अशा प्रकारे नवीन जिल्हे तयार होत आहे. सांगली, सातारा, सोलापूरचं माणदेश हा नवीन जिल्हा तयार होत आहे. त्यानंतर पुण्याचं बारामती हा नवीन जिल्हा तयार होत आहे. त्यानंतर यवतमाळचं पुसद या नवीन जिल्ह्यामध्ये विभाजन होत आहे. त्यानंतर पालघरचं नवीन जिल्हा जव्हार तयार होत आहे. मूळ जिल्हा अमरावतीचं अचलपूर या नवीन जिल्ह्याचं विभाजन होत आहे. त्यानंतर मूळ जिल्हा आहे भंडारा, भंडाराचं साकोली या नवीन जिल्ह्यात विभाजन होत आहे. रत्नागिरीचं मंडणगड हा नवीन जिल्हा तयार होतोय. अहमदनगर हा सर्वात मोठा जिल्हा, त्यामध्ये शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर ह्या तीन जिल्ह्यांचं विभाजन होत आहे. गडचिरोलीचं अहेरी, चंद्रपूरचं चिमूर जिल्ह्यामध्ये विभाजन होत आहे. रायगडचं महाड नवीन जिल्ह्यामध्ये विभाजन होत आहे. जळगावचं भुसावल हा नवीन जिल्हा तयार होत आहे.
मंडळी, या महाराष्ट्र राज्याला खरोखरच एकवीस जिल्ह्यांची गरज आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आज घेऊन निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र.